नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बाहेर सुंदर पाऊस सुरू आहे आणि आज मी आपल्या किचनमध्ये करत आहे फोडणीचं वरण आणि भात. तर मस्त असा बासमती तांदळाचा भात आणि त्याबरोबर चपात्या. तर पावसाच्या दिवसामध्ये ना खूप छान लागतात या गोष्टी खायला. तर आता मी तुम्हाला दाखवते मी फोडणीचं वरण कसं करत आहे ते. तर सगळ्यात अगोदर आपण कुकरमध्ये पाणी ठेवणार आहोत गरम करायला आणि तुरीची आणि मुगाची मिक्स डाळ कुकरमध्ये टाकणार आहोत. कढई तापल्यानंतर त्यामध्ये तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि लसूण घातलेला आहे. तर त्यामध्ये थोडीशी हळद आणि आता हिंग घालूया आपण. तर हिंगाने ना अप्रतिम अशी चव लागते डाळीची, वरणाची. आणि लाल तिखट घालूया, म्हणजे मस्त असा रंग येतो आणि चव पण खूप छान लागते. आणि कापलेला कांदा छान असा परतून घेऊ, त्यानंतर टॅमॅटोही टाकू त्यामध्ये आणि मस्त असं लाल लाल मस्त दिसतंय ना, तर थोडीशी धनेपूडही टाकू. आणि शिजवलेली जी डाळ आहे ना त्यामध्ये थोडंसं मीठ घालून आणि मस्त असं हटून घेऊ ही डाळ. आणि छान असं आपल्या आता या परतलेल्या मिश्रणामध्ये ही डाळ आहे ना ओतून देऊ. तर तोंडाला पाणी सुटलं की नाही, तर खूप सुंदर असं अशा पद्धतीने केलेली डाळ तयार होते. तर पहा, एकदम झणझणीत हॉटेलसारखी अशी ही डाळ असते. आणि यामध्ये उकळी आल्यानंतर मस्त अशी कोथिंबीर टाकून द्यायची, थोडंसं फिरवून घ्यायचं, हलवून घ्यायचं आणि त्यानंतर मस्त असं गावरान तूप टाकायचं त्यामध्ये. आणि भातावर हे वरण जेव्हा आपण घेतो ना, खूप अप्रतिम अशी चव लागते.